श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि काल जे तुम्ही video बघितला आहे, जे वाट्याचं काम चालू होतं आपलं, ते आतमध्ये जिथं जिथं सिमेंट निघलेलं आहे तिथं पण लावून दिलं आहे. आणि बाहेर बघा पूर्ण वाट्याला असं पूर्ण वरून सिमेंट लावलेलं आहे. त्यामुळे काय होईल की जी कालचं काम होतं आणि पाऊस जरी आला ना तर ते उधळणार नाही. तर दादू त्याच्या पप्पाला आयडिया देतोय असं नाही असं करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किराणा वगैरे दाखवलेला आहे माझा महिन्याचा. आणि जो क्लिनिंगचा व्लॉग आहे तो उद्या येणार आहे. video शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर दाजींनी आता इतकं सगळं काम केलेलं आहे आणि वाट्याचं पण काल जो वाट्या झालेला होता ना त्याला आज पुन्हा सिमेंट लावून घेतलेला आहे त्यांनी. तर दमले आहेत ते आणि ते मला काय म्हणाले की थोडीशी कुरडई भजे काढ म्हणे आपण खाऊ. तर म्हटलं ठीक आहे, पुऱ्या काढ म्हणे आम्हाला मस्त गरम गरम. तर म्हटलं चला, मग काढल्या आहे मी कुरडया आणि पुऱ्या काढल्या आहेत भरपूर असे त्यांना मनसोक्त पुऱ्या पण काढून दिल्या खायला. मला आता एवढे दमले आहेत, आपलं काम आहे तेवढं. आणि भजे काढले आहे आणि डांगरची भाजी आहे ती पण केली होती मी, पण तो काय ती काय recipe मी शेअर केलेली नाही. आणि याच्यानंतर मला आहे ना जे हॉल आहे, बेड आहे त्याची पण क्लिनिंग करायची आहे. तर तो जो व्लॉग आहे ना बेडची डीप क्लिनिंग, तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येणार आहे. कारण काय होईल मग भरपूर मोठा video होईल आणि मग जास्त नाही का आजच्या व्लॉगमध्ये भरपूर असं काही शेअर केलेलं आहे. तर म्हटलं चला की जो क्लिनिंगचा व्लॉग आहे ना तो उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करू. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला जे माझं महिन्याभराचं कि किराणा सामान आहे ना तर ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे. मी कुठून घेते, कसं घेते, काय घेते, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि काय होतं माहितीये का, जो किराणा सामान आहे ना Dmart मध्ये तर भेटतो स्वस्त, पण हे जवळजवळ असे काय होतं आपण गेलो ना जेव्हा किराणा घ्यायला Dmart म्हणा कोणत्याही शॉपमध्ये मोठ्या, की जी नको अशी त्या वस्तू आपण भरपूर घेऊन येतात. अशा ठिकाणी गेले जिथं तीन हजार जायचे तिथं आपले पाच सहा हजार जातच. असं मागं हे सांगायचं कारण आहे की जेव्हा आपण अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी जातो ना, दिसलं स्वस्त का घेतो, दिसलं स्वस्त का घेतो. आणि जसं आपण जे नेहमीचे आपले किराणा दुकान ठरलेले असतात जे आपण तिथून घेत असतो सामान, तिथं कसं असतं आपली एक यादी असते, जेवढी यादी करेल असते तेवढी त्यांना दिलं तेवढाच किराणा आपण घेतो आणि घरी येतो. मग आणि त्यामुळे काही वेगळं घेण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि तीन हजारामध्ये भरपूर असा सगळा महिनाभर जाऊन पुरवतो इतका किराणा येत असतो. आणि हा किराणा काय होतो भरपूर पुरवतो. मला तर तीन हजाराचा किराणा आणला कधी कधी महिन्याच्या वर जातो, कधी दीड महिना सुद्धा जातो. फक्त मेन मेन गोष्टी माझ्या संपतात. त्यात मेन म्हणजे काय, साखर. साखर तर नाही संपत माझी, तेल आणि शेंगदाणे ह्याच गोष्टी संपत असतात. पण हा किराणा मला भरपूर परवडतो. तर ह्या बघा ताट केला आहे आणि मी तुम्हाला ते सांगत आहे क्लिनिंग विषयी. पण हा जो क्लिनिंगचा व्लॉग आहे खूप असा मस्त डीप क्लिनिंग आहे, तो उद्या येणार आहे. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण बघा.
नाही, माहिती हाती ना ते मिळून काढ. काय पडलं?
चालेल, मदत करतो तू माझी. तर इथं किराणा आहे, हा बघा दादू आहे आणि हा माझी आता काय करणार आहे, मदत करणार आहे.
मदत.
आणि हे वरती जे सामान आहे ना हे सगळं आपल्याला बाहेर खाली काढायचं आहे आणि हे सगळं नाही का बघायचं, याच्यातलं नको असलेलं सामान सगळं टाकून द्यायचं आहे. तर दादू फॅन चालू आहे, फॅन बंद करूस तर थांब थोडा वेळ, डोक्याला लागत नाही तर.
बघा आमचा गल्ला. हे आमचा गल्ला.
हां, आणि हा गल्ला आहे,
दोन गल्ले हे, याच्यात फक्त पाच पाच पाचची कोटी आहे.
हां हा जो गल्ला आहे ना यात फक्त कॉईन असतो, पाच पाचची कॉईन असतो. आणि हा जो गल्ला याच्यात शंभरची नोट टाकत असते, वीसची, शंभरची, पन्नासची अशा नोटा ह्याच्यामध्ये टाकत असते. तर चला आधी सगळ्यात आधी किराणा भरून घेते, म्हणजे इथला पसारा तो कमी होईल. तर मी तुम्हाला आता माझा किराणा आहे ना तो दाखवते. आणि काय झालंय, अगोदर मी किराणा काढून घेतला थोडासा आणि आता तुम्हाला दाखवते किराण्यामध्ये ज्या माझ्या वस्तू अगोदरच्या आहे ना किराण्यातल्या त्या घेतलेल्या नाही, ज्या नव्हत्या आणि ज्या महत्त्वाच्या आहेत त्याच मी घेतलेल्या आहे. तर साखर आहे पाच किलो आणि मला जेवढी लागेल ना तेवढी साखर मी अगोदर काढून घेतली डब्यामध्ये. आणि मिठाचे पुडे हे बघा, हा पण मिठाचा पुडा आहे, मिठाचा पुडा आहे. आणि मुगाची डाळ, पॅराशूटचं तेल आणि हेच वापरते मी. रिन साबण आहे, विम बार आहे. आणि हा सगळा किराणा आहे ना मी एका मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवते की म्हणजे मला कसं होईल का तो काढायला सोपं जाईल. आणि थोडं थोडं जो आहे ना जो डेली यूजला लागतो तो छोट्या छोट्या बरण्यामध्ये काढून ठेवलेला आहे. आणि ह्या मोठ्या डब्यात का ठेवलं मी की एकत्र व्यवस्थित राहील आणि पटकन एक डबा काढला की सगळ्या वस्तू मिळतात. धन आहे, खोबरं आहे आणि फेअर अँड लवली आणि विम बार भांड्याची साबणी. आणि ह्या साबणी मी ह्या डब्यात ठेवणार नाही, ह्या बाजूला सेपरेट ठेवणार आहे. कारण जर साबणी आपण ह्या किराण्यामध्ये ठेवलं तर साबणीचा वास किराण्या त्या किराणा सामानात लागतो. आणि शेंगदाणे, तर शेंगदाणे आहे दोन किलो, आम्हाला शेंगदाणे भरपूर लागतात. आणि शेंगदाणे माझ्या अजून आहे मागच्या किराणा किराणामधले, तर हे शेंगदाणे मी डब्यातच ठेवून देते. गूळ आहे तर गूळ सुद्धा मी दुसऱ्या डब्यात ठेवणार, कारण हा रोज लागतो आणि गूळ जास्त आणत नाही कारण त्याला बुरा येतो लई दिवस झाले. कोलगेट, जिरे, जिरे संपले होते माझे, हळद, आणि चहा पावडर. आणि परिवारचा चहा वापरतो आम्ही, तर ह्यावेळेस म्हटलं थोडं चेंज करून चहा पावडर वापरायला पाहिजे, कारण एकच चहा पावडर वापरायची नाही, कारण वरवर काय असतं प्रत्येक गोष्टीत केमिकल वगैरे असतं, काय असतं, तर थोडंसं चेंज करून वापरलं ना आपल्या शरीराला प्रत्येक गोष्टीची कसं असतं वेगवेगळ्या गोष्टी मिळत जातात. तर आम्ही आता ही लोकमान्याची चहा पावडर आणलेली, तर सध्या माझ्या परिवारचा आहे म्हणून ही पण याच्यातच ठेवून देते. चहा पावडर संपली का आहे रे? थोडीशीच आहे ना? बरं, हिला पण मी आता वरती ठेवते. आणि तेलाचे पिशव्या आणलेले आहेत, तर आम्ही पिशव्यातलंच तेल वापरतो सध्याला, डबा वगैरे काही घेत नाही. आणि घेत असतो तो पाचशे सहाशे रुपयाचा डबा आहे ना तो वापरत असतो. तर आता एक पिशवी मी वापरायला घेतलेली आहे आणि ह्या बाकीच्या ठेवून देते, कारण आता हे मला लागणार नाही आहे. तर हे बघा पाच तेलाच्या पिशव्या आणलेल्या होत्या आम्ही, हे बघ हे चार आणि एक वापरायला घेतली. आणि ह्या पिशव्या आहे ना वरती ठेवलं, जड सामान आहे ना साखर शेंगदाणे खाली ठेवले, आणि जे कमी कमी हलकं आहे तेलाची पिशव्या वगैरे फुटू शकतात ना, तर त्या वरती ठेवलेल्या आहेत. आणि आता आपला हा डब्बा भरलेला आहे आणि याला आता मी झाकण लावते आणि ठेवून देते. आणि ह्या बघा असं झाकणाला कवर लावलेलं आहे. आणि आता हा वरती लॅपटॉपवर ठेवून देते. तर हा आहे आपला महिन्याचा किराणा, कसा वाटला. आणि शॅम्पू वगैरे असतात ना, तर जवळ शॉप वगैरे आहे ना तर तिथून घेऊन येत असते मी. बा स्मार्ट बाजार आहे इथं आमच्या जवळ, भरपूर असे दुकान आहेत जिथं डिस्काउंट असतो त्यावरती, मग तिथून आणत असते. आणि ह्या ज्या गोष्टी आहे ना तर ह्या आम्ही जे आमचे नेहमीचे किराणेवाले आहेत ना त्यांच्याकडनंच आणत असतो. आणि हा किराणा काय होतो प पुरतो. आणि असं दुकानातून आणलेलं आहे ना स्मार्ट बाजार म्हणा, डीमार्ट, हे काय होतं तिथं गेल्याने भरपूर पैसे जातात आणि एवढा एवढाच किराणा येतो. त्याच्यामुळे आपला हा इथं गेलं ना दोन अडीच तीन हजारपर्यंत भरपूर महिना भर जाईल असं किराणा येतोय. तर आम्ही त्यामुळे किराणा दुकानातूनच किराणा आणतो, आम्ही कोणत्याही शॉपमधून आणत नाही. आणत होते मी, पण तो किराणा मला महिनाभर जातच नव्हता. तर हा किराणा आहे ना मला बरोबर महिना जाऊन उरतो. तर कसा वाटलं तुम्हाला माझा हा किराणा? म्हणजे भरपूर वस्तू आहे ज्या माझ्याकडे आहे, पोहे आहे, गरा आहे, त्यामुळे मी ह्या काही मुगाची डाळ तिथं आहे, हरभऱ्याची डाळ आहे, उडदाची डाळ आहे, ह्याच डाळी मी वापरते, दुसऱ्या डाळी वापरत नाही. आणि मठ, मूग आणि हरभरे ह्या तिन्ही पण वस्तू आहे, त्यामुळे ह्या पण मी किराण्यात आणलेल्या नाही आहे. ज्या गोष्टी माझ्याकडे नव्हत्या, ज्या मला पाहिजे होत्या त्याच आणल्या, कारण एकदा किराणा जास्त भरला ना तर महिना दोन महिने त्या जातात. तर चला मसाले पण आहे ना, आता मी काळा मसाला पण बनवणार आहे, तो पण video लवकर येणार आहे. तर चॅनलला लाईक करून घ्या, व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दोन्ही संपला किराणा. हम्म.
video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. तर हे बघा खोबऱ्याचे असे छोटे छोटे काप केले आणि ह्याच्यामध्ये आता असे भरून ठेवणार आहे. जेवढे बसले तेवढे ह्याच्यात ठेवले आणि बाकीचे अशीच कॅरी बॅग आहे ना, तर हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कारण काय होतं, जर खोबरं फ्रीजमध्ये ठेवलं ना तर किती का दिवस, महिना दोन महिने म्हटलं तरी चांगलं राहतं, अजिबात त्याला बुरा वगैरे काही येत नाही. हे बघा फ्रीजमध्ये खोबरं ठेवलं आहे आणि हे उरलेलं आहे ते इथं ठेवलं आहे की यामुळे फायनली जे आपलं अंगण आहे ना, तर बघा हे अशा प्रकारे दिसत आहे आणि खूप असं मस्त अंगणाचं काम झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे आपल्या घरच्या कारागिरांनी केलेलं आहे, आमच्या दाजीनं आणि दादा दादून मिळून. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, कमेंट करायला विसरू नका. video पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार, धन्यवाद.